नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पंधरा ऑगस्ट निमित्त दहा ओळींचे सोपे असे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. एक, माझे नाव कुणाल आहे. दोन, आज पंधरा ऑगस्ट आहे. तीन, आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. चार, आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. पाच, या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सहा, सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. सात, हा एक राष्ट्रीय सण आहे. आठ, आज आपण देशाच्या शूर सैनिकांना वंदन करतो. नऊ, हा दिवस एकतेचा संदेश देतो. दहा, मला हा दिवस खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. अशाच नवनवीन भाषण आणि निबंध बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब नक्की करा.